Healthy mother with a healthy child. जर मदर हेल्दी असेल तरच बाळ हेल्दी होतं, पण हेल्दी होण्यासाठी आपल्याला अँटीनॅटल केअर करावी लागते. आणि आजकाल सिझेरियन डिलिव्हरीचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये झालेलं आहे. तर नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, कोणती काळजी घेतली पाहिजे आणि कोणते होमिओपॅथिक मेडिसिन घेतलं पाहिजे, तर आज आपण ते पाहूयात. तर मी डॉक्टर सारिका. आजचा आपला टॉपिक आहे अँटीनॅटल केअर आणि homeopathic medicine for normal delivery. तर चला पाहूया. तर अँटीनॅटल केअरमध्ये आपण रुटीन चेकअपमध्ये बी पी आपल्याला रेकॉर्ड करायचा आहे, पल्स रेकॉर्ड करायची आहे आणि वेटसुद्धा पर मंथ रेकॉर्ड करायचं आहे. त्याबरोबरच लेडीला पिवळसरपणा स्किनला आहे का किंवा इडिमा म्हणजे सूज वगैरे आहे का पायांना, याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. फंडल हाईट आपल्याला चेक करायची आहे. फिटल हार्ट साऊंड्स आहेत का, व्यवस्थित आहेत का, हे सुद्धा आपण सोनोग्राफी थ्रू किंवा आपल्या क्लिनिकमध्ये सुद्धा चेक करू शकतो. बाळाचं पोझिशन कसं आहे, बाळाचं लाईंग पोझिशन कशी आहे आणि प्रेझेंटेशन कसं आहे, हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. त्याबरोबरच रुटीन चेकअपमध्ये सी बी सी येतं, युरिन अल्ब्युमिन येतं, हिपॅटिटिस बी चेकअप येतं आणि बाकीच्या रुटीन चेकअप आपण करू शकतो. तर सेकंड पॉईंट येतो डाएट. तर डाएटमध्ये आपल्याला बॅलन्स डाएट त्या लेडीला द्यायचा आहे. तर बॅलन्स डाएटमध्ये मोस्ट ऑफ आपल्याला प्रोटीन जास्त प्रमाणामध्ये लेडीला द्यायचं आहे. खूप साऱ्या ग्रीन व्हेजिटेबल्स आपण लेडीला देऊ शकतो, खूप फळं देऊ शकतो. मग ड्राय फ्रूट्स असू देत किंवा बाकीचे हे सीजनल फ्रूट्स आपण लेडीला भरपूर प्रमाणामध्ये द्यायचं आहे. त्याचबरोबर वॉटर इंटेक भरपूर असावा आणि रेस्ट. रेस्टमुळं पेशंटची मेंटल आणि फिजिकल हेल्थ चांगली राहते. त्याबरोबरच घरातील ॲटमॉस्फिअरसुद्धा चांगलं असायला पाहिजे, जेणेकरून लेडीची मेंटल हेल्थ एकदम व्यवस्थित असेल. थोडीशी एक्सरसाइज, मग त्यामध्ये योगा करू शकतो, फिजिओथेरपी करू शकतो आणि लेडीला ब्रेस्ट आणि निपलची केअर करायची आहे. खूप लाँग जर्नी अवॉइड करायची आहे फर्स्ट आणि लास्ट ट्रायमेस्टरमध्ये. त्याबरोबरच सेक्शुअल इंटरकोर्ससुद्धा अवॉइड करायचा आहे फर्स्ट आणि लास्ट ट्रायमेस्टरमध्ये. ही सगळी काळजी आपण घ्यायची आहे प्रेग्नंट लेडीने.
आता थर्ड पार्ट येतो homeopathic medicine for normal delivery. तर फर्स्ट मेडिसिन आहे बी सी ट्वेंटी सिक्स. ह्या गोळ्या तुम्ही हे पिक्चर पाहू शकता. तर सहा गोळ्या तीन टाईम पर डे आपल्याला पेशंटला द्यायचं आहे. पल्सेटिला टू हंड्रेड दोन थेंब दोन वेळा आपल्याला लेडीला द्यायचं आहे, जेणेकरून नॉर्मल डिलिव्हरीला खूप छान हेल्प होते. आणि थर्ड मेडिसिन म्हटलं तर Caulophyllum thirty two drops two times a day पेशंटला आपल्याला द्यायचं आहे. हे मेडिसिन आपण लास्ट ट्रायमेस्टरमध्ये सुद्धा चालू करू शकतो किंवा सेकंड ट्रायमेस्टरमध्ये सुद्धा चालू करू शकतो. शंभर टक्के नॉर्मल डिलिव्हरी होण्याचे चान्सेस असतात, बट त्याबरोबरच लेडीने डाएट, एक्सरसाइज आणि आपली हेल्थ व्यवस्थित ठेवायची आहे. शंभर टक्के खूप छान रिझल्ट येऊन जातो पेशंटला आणि सांगितल्याप्रमाणे healthy mother with a healthy child हे होऊन जातं. तर असेच तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ वेगवेगळ्या आजारांवर पाहायचे असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. बेल आयकन दाबायला विसरू नका आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you so much.